veer nayak विदर्भातील प्रत्येक बातम्या.
राष्ट्रीय महामार्ग सौंदड येथे काँग्रेसचे जागो सरकार जागो आंदोलन, खड्ड्यांमध्ये मासेमारी करून नोंदविला निषेध. गोंदिया जिल्ह्यातून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहा वरील सौंदड मार्गावर जीवघेण्या खड्ड्यांकडे लक्ष वेधून घेण्यासाठी काँग्रेस कार्यकर्त्यांनी जागो सरकार जागो आंदोलन करून खड्ड्यातील पाण्यामध्ये मासेमारी करून बेशरमाची झाडे रोपण्यात आली आहे. यावेळी इशारा देण्यात आला की पंधरा ऑगस्टपर्यंत उड्डाणपुलाचं काम पूर्ण करावं, अन्यथा चक्काजाम आंदोलन करण्यात येईल. सडक अर्जुनी तालुक्यातील सौंदड येथून जाणाऱ्या नागपूर रायपूर या राष्ट्रीय महामार्गावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडले आहे. तर मागील अनेक महिन्यांपासून येथील उड्डाणपुलाचं काम ठप्प आहे. परिणामी स्थानिक नागरिक आणि वाहन चालकांना प्रचंड मनस्ताप सहन करावा लागत आहे. रस्त्यावरील खड्ड्यांमुळे अपघातांच्या संख्येत वाढ झाली असून अनेकांचा जीव गेला आहे. वारंवार रस्त्याची दुरुस्ती करण्याची मागणी संबंधित विभागाकडे करण्यात आली, पण त्यांनी अद्यापही दखल घेतली नाही. त्यामुळे जिल्हा काँग्रेस कमिटीतर्फे जागो सरकार जागो आंदोलन करण्यात आलं. तसेच संबंधित विभाग व सरकारचे याकडे लक्ष वेधण्यासाठी रस्त्यावरील खड्ड्यांमध्ये बेशरम झाडे लावून व मासेमारी करण्यात आली. त्यानंतर भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांना त्वरित उड्डाणपूल व रस्त्याचं काम पूर्ण करण्याचं निवेदन तहसीलदारांच्या माध्यमातून देण्यात आलं. निवेदनात म्हटलं आहे की पंधरा ऑगस्टपर्यंत उड्डाणपुलाचं काम पूर्ण करण्यात यावं, अन्यथा चक्काजाम आंदोलन करण्यात येईल, असा इशाराही देण्यात आला आहे.